हॅलो स्टुडंट, शब्द पाठांतर करत असताना स्पेलिंग पाठ करणं अवघड जातं, लक्षात ठेवणं अवघड जातं. पण समजा मी तुम्हाला अशी एखादी युक्ती सांगितली की तुम्हाला स्पेलिंग पाठांतर करण्याची गरजच पडणार नाही आणि अगदी 10 मिनिटांमध्ये तुम्ही 100 शब्द पाठ करू शकणार आहात. आहे की नाही मजेशीर युक्ती? चला तर मग जाणून घेऊया आजची ही युक्ती काय आहे. आणि बघा, तुम्ही सुद्धा घड्याळ लावून 10 ते 15 मिनिटांमध्ये 100 शब्द या पद्धतीनं करू शकणार आहात. फक्त मी जी युक्ती सांगते ती फक्त एकदा समजून घ्यायची आहे बस, आणि मग 100 शब्द तुमचेच. आता पहा, इथे मी तुम्हाला एक स्पेलिंग लिहिलेलं दिसेल E E. Okay, so आता आपल्याला सी शब्द लिहायचा आहे. तर आपल्याला हे माहिती असतं की स साठी आपण यस लिहितो. ओके, सी. सो हे स्पेलिंग तुमचं तयार होईल का? कारण मी दिलेलं आहे की याच्यामध्ये डबल ई येणार आहे. सो हा एक पॅटर्न आहे किंवा ह्याला फॅमिली म्हणू शकता, डबल ई फॅमिली. सो असे हे शब्द आहेत की ज्याच्यामध्ये डबल ई येणार आहे. डबल ईचं हे कुटुंब आहे किंवा ह्याला पॅटर्न पण म्हणू शकता तुम्ही, फॅमिली किंवा पॅटर्न. ओके, सो आता याचं स्पेलिंग, आता फीचं स्पेलिंग लिहायचंय, कसं लिहाल? सो फ साठी एफ येईल आणि आपली फॅमिली लिहून टाका double E. So spelling ready. याच पद्धतीनं तुम्हाला ट्रीचं स्पेलिंग लिहायचंय, तुम्ही लिहाल ट्र साठी शब्द लिहाल टी आर आणि आपली फॅमिली लिहून टाका डबल ई. याच मेथडनं तुम्ही बीचं स्पेलिंग लिहू शकता, फ्रीचं स्पेलिंग लिहू शकता, फ्लीचं स्पेलिंग लिहू शकता. फक्त आवश्यकता कोणती आहे माहिती का? आवश्यकता आहे ती तुम्हाला हे जे पहिले लेटर आहेत त्याचे स्पेलिंग तुम्हाला पाठ असायला हवे. जर ते पाठ नसतील तर तुम्हाला ते आपल्या चॅनलवर मिळून जातील. कोणताही वाचनाचा व्हिडिओ पहा, त्याच्यामध्ये तुम्हाला हे जे शब्द आहेत म्हणजेच कोणत्या लेटरसाठी कोणतं स्पेलिंग लिहायचं शॉर्टमध्ये सुद्धा तुम्हाला ते मिळून जातील. सो बघा, अशा पद्धतीनं तुम्हाला हे पॅटर्न लक्षात ठेवायचे आहेत. हा झाला एक पॅटर्न. अजून आपण काही एक्झाम्पल बघूया. So just take a screenshot आणि याचे कमेंट बॉक्समध्ये मला उत्तरं लिहून पाठवा बाकीच्या शब्दांचे. आता पाहूया आपण बाकीचे आणखी काही शब्द आणि तुम्हाला लक्षात येईल की मला नेमकं काय म्हणायचं, युक्ती काय आहे आणि अशा प्रकारचे शब्द तुम्हाला कुठून मिळवायचे हेही मी तुम्हाला सांगणार आहे. सो सी स्टुडंट, आपण हा एक पॅटर्न पाहिला, यानुसार हे शब्द तुम्हाला नक्की कमेंटमध्ये पाठवता येतील. त्याचबरोबर वही पेन घेऊन बसा, त्यामध्ये सुद्धा हे सर्व शब्द तुम्हालाच लिहायचे आहेत. मी फक्त एक एक एक्झाम्पल समजावून सांगणार आहे. आता बघा, डबल ई एल ही एक फॅमिली आहे आपली किंवा हा एक पॅटर्न आहे. आता ह्याच्यामध्ये शब्द बघा फील. सो फील साठी एफ आधी येईल, फ साठी एफ आणि नंतर ही फॅमिली लिहायची आहे डबल ई एल, फील.
फक्त तुम्ही लहान मुलांकडनं सुद्धा अशा प्रकारे शब्द करून घेऊ शकता. तुम्ही बिगिनर्स असाल तर तुम्ही या पद्धतीनं शब्द घेऊ शकता किंवा तुम्ही कुठल्याही लेवलचे असाल तरी सुद्धा तुम्ही या पद्धतीचे शब्द अर्थ पाठ करण्यासाठी, स्पेलिंग तयार करण्यासाठी घेऊ शकता. याचे अर्थ वगैरे कसे करायचे हे सर्वच मी तुम्हाला सांगणारच आहे. आता हे शब्द म्हणजे या पद्धतीनं मुलांना लक्षात काय येतं की असा उच्चार जर आला फील, हील, रील, तर आपल्याला काय लिहावं लागतं? आपल्याला EEL लिहावं लागतं. ही ल, ल साठी आपण एल लिहिलेलं आहे. ह्या सर्व गोष्टी ऑटोमॅटिक पक्क्या होत राहतात. सो हील साठी आपल्याला लिहायचे एच आणि फॅमिली लिहायची EEL. So तुम्ही रील लिहू शकाल, स्टील, व्हील. एक व्हील लिहून दाखवते मी. व्हील साठी येतो व साठी WH. त्यानंतर फॅमिली लिहूया आपण EEL. So it's wheel. बाकीचे दोन शब्द तुम्ही लिहून काढू शकता. तशाच पद्धतीनं सपोज आता EEK family आहे, EEK. आता पहिला शब्द आहे च, चीक. सो च साठी स्पेलिंग काय येतं? CH. नंतर फॅमिली लिहून टाका EEK, चीक. सो बाकीचे याच पद्धतीनं तुम्ही स्पेलिंग आरामात लिहू शकणार आहात, कोणीही लिहू शकेल. सो या पॅटर्ननी तुम्ही जर गेलात, या पॅटर्ननी जर तुम्ही शब्दपाठ केले तर कोण म्हणतं ना की 10 मिनिटामध्ये 15 मिनिटात तुम्हाला 100 शब्द पाठ होणार नाही? होणारच आहे, ते 100% होणार आहे. फक्त या पॅटर्नचे शब्द कसे शोधायचे ते मी तुम्हाला सांगते. तशाच प्रकारे एक एक्झाम्पल हे बघूया. EED आलेला आहे, आता इथं सीड आहे. सो स साठी एस येईल आणि नंतर फॅमिली येऊया EED. अगदी तुमची मुलं खूप लहान लहान जरी असतील, पहिली दुसरीला जरी असतील तरी त्यांना या पॅटर्ननी शब्द द्या, त्यांना खूप आनंद होतो की आपल्याला एवढ्या सगळ्या शब्दांचे स्पेलिंग तयार करता येईल. त्यांना फक्त शिकवा पहिला शब्द की EED family आहे, सीड कसं लिहायचे, सीडसाठी एस लिहायचे, त्यानंतर फॅमिली लिहायची. त्यानंतर हा एक शब्द तुमच्या समोर त्याला करायला लावा आणि मग नंतर बाकीचे असे एक्झाम्पल तुम्ही सारख्या शब्दांचे सारख्या उच्चारांचे द्या, ज्याचे स्पेलिंग पण सारखे येतील. आणि मग बघा मुलांना किती आनंद होतो. आणि हा आनंद तुम्हाला, आम्हाला, मला सुद्धा प्राप्त करायला आवडेल की एका 10 मिनिटामध्ये जर मला 100 शब्दांचे स्पेलिंग लिहिता आले तर याहून ही गोष्ट किती सोन्याहून पिवळी असेल, नाही का? सो बघा मग आता हे शब्द, आता तुम्ही म्हणाल मॅडम हे स्पेलिंग झालेले आहे आता याच्यात पाठांतराची काही गरज आहे का? अजिबातच नाहीये. न पाठ करता तुम्ही हे सगळं स्पेलिंग तुम्हाला ऑटोमॅटिक पाठ होतात. थोडंसं रिपिटेशन वारंवार करत राहायचं. आपण जे लिहिलेले शब्द आहेत ते 8-1 दिवसानंतर त्यातलेच 1-2 1-2 आपण लिहून पाहत राहायचे. म्हणजे आपलं हा जो पॅटर्न किंवा ही जी फॅमिली आहे आपण केलेली, EE ची आहे, EEL आहे, EEK आहे, अजून वेगवेगळे असू शकते, आहे ना. सपोज तुम्ही फॉर एक्झाम्पल टीच शब्द घेतला, आता टीच शब्द कुठला तुम्हाला जो शब्द आठवेल तो एक शब्द घ्या. कोणता घ्यावा मॅडम असाही प्रश्न पडेल. सो कुठलाही एक शब्द तुम्हाला जो आठवतो तो म्हणा. याचं स्पेलिंग आता हे शोधायचे कसे आहे ना. सो याचे शब्द शोधत असताना तुम्ही काय कराल, तुम्हाला गुगलवर जाता येईल. तुम्ही गुगलला फक्त एक प्रॉम्प्ट द्या की टीच या शब्दासारखे स्पेलिंग असणारे, किंवा हा पहिला शब्द सोडून द्या आणि त्याला सांगा EACH असे शेवटी स्पेलिंग असणारे शब्द 10 शब्द लिहून दे, 10 शब्दाची लिस्ट दे. सो तुम्हाला EACH शेवटी असणारे असे 10 शब्दाची लिस्ट तो दाखवतो. ओके, सो तिथून तुम्ही स्वतःहून एक एक शब्द घेऊ शकता, पहिलं पहिलं लेटर ड्रॉप करून घेऊ शकता किंवा मोठ्यांना ते शब्द लिहून द्यायला सांगा या पद्धतीनं जसे मी दिलेले आहेत, आणि या पद्धतीनं तुम्ही त्याचे स्पेलिंग तयार करू शकता. त्याच्या अर्थासहित गुगलला जर सांगितलं तुम्ही की या सर्व शब्दांचे अर्थ हवे आहेत तर मराठी अर्थांसहित तुम्हाला तिथे त्याचे अर्थ पण डिस्प्ले होतात. म्हणजे तुम्ही या पद्धतीनं स्पेलिंग तयार करून झाल्याच्या नंतर तुम्ही गुगलच्या मदतीनं त्याचे अर्थ सुद्धा शोधून काढून तेही तुम्ही लिहून काढू शकता. मग ते पाठ कसे होतील मॅम, तर ते ऑटोमॅटिक पाठ होतील. तुम्ही एक वेळेस जरी लिहून काढले, एक दोन वेळेस तीन वेळेस तोंडाने नुसते म्हणले तरी सुद्धा, कारण स्पेलिंग पाठ झाले हा कॉन्फिडन्स असतो. मग तुम्ही ते गुगल सर्च करून नुसते त्याचे अर्थ लिहून जरी काढले तरी ऑटोमॅटिक तुमचा शब्दसाठा वाढेल. तुम्ही कोणत्याही लेवलला असाल, लहान मुलं असाल का मोठे असाल का मीडियम लेवलचे असाल का बिगिनर्स असाल, ओके. सो या पॅटर्ननी शब्द तुम्ही शोधायचे आहेत. सपोज तुम्हाला एखादा शब्द या पद्धतीनं लिहायचा असेल, समजा तुम्हाला प्लेइंग शब्द आठवला, सो तुम्ही सांगा की शेवटी ING असणारे शब्द 10 शब्द दे. सो तुम्हाला गुगल सर्च करून 10 शब्द ज्याच्या शेवटी ING आहेत ते देईल, त्यानुसार तुम्ही बाकीचं स्पेलिंग जे आहे ते तुम्ही लिहू शकता. याच पद्धतीनं प्लेइंग घेऊ शकता तुम्ही, किंवा तुम्ही क्लिंग घेऊ शकता. ओके, तुम्ही रिंग घेऊ शकता. आता रिंगच्या ऐवजी पहिला शब्द फक्त ड्रॉप करायचा आहे, त्याला सांगायचं ING शेवटी असणारे शब्द सांग. तो तुम्हाला ING शेवटी असणारे शब्दाची लिस्ट देईल. त्यातला पहिला पहिला शब्द तुम्ही ड्रॉप करा, दुसऱ्याला द्यायला सांगा आणि याच पद्धतीनं तुम्ही ही सर्व लिस्ट तयार करू शकता. आहे की नाही सोप्यात सोपी आणि मस्त अशी युक्ती. या युक्तीच्या सहाय्याने तुमचे शब्द स्पेलिंग तुम्हाला पाठांतर करायची गरज नाही आणि एक वेगळाच कॉन्फिडन्स निर्माण होतो. आता हे बाकीचे सर्व शब्दांचे स्पेलिंग जे आहेत मला कमेंट बॉक्समध्ये जेवढे जास्त येतील तेवढे शब्दाचे स्पेलिंग जरूर टाका, म्हणजे तुम्हालाही समजेल की तुम्हाला हा व्हिडिओ समजला का. एकदा पॅटर्न डोक्यात बसला की नक्कीच हे शब्द कधीच विसरणार नाही. सो नवीन असाल चॅनलवर तर चॅनल जरूर सबस्क्राईब करून घ्या. छोटासा व्हिडिओ आहे पण मस्त युक्ती आहे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत कामाला येणारी आहे, त्यामुळे शेअर जरूर करा. आणि हो, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका आणि अजूनही चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक जरूर करा. Thank you so much for watching. Thank you.